चला सर्वांना गुड इव्हनिंग. चला बाळांनो पटपट बोलत चला. ओके, सर्वांचं स्वागत आहे. आज एक सर्वांना आनंदाची बातमी द्यायची आहे मला. बघा, मी नेहमीच बोलत होतो की महत्वाची गोष्ट बाळांनो बघा, पंधरा हजार काय बोलते बाळांनो लक्ष द्या. मी नेहमीच तुम्हाला सांगत होतो की बाळांनो बघा लक्ष द्या, पंधरा हजार पाचशे प्लस जागा राहण्याची शक्यता आहे. आणि मी म्हणलं होतं महेजीब काळी आहे आणि सेम तसंच झालेलं आहे, बरोबर आहे. आता काय झालं बाळांनो माहिती आहे का, तर आपण आतापर्यंत ज्या गोष्टी पाहिल्या की बाबा पोलीस भरती येणार आहे येणार आहे येणार आहे, ओके, त्याच्यामध्ये आपण दुसऱ्या गोष्टी कोणत्या पाहिल्यात माहिती आहे का, तर महत्वाची गोष्ट आहे की बाबा आपण जर पाहिल्या की त्यामध्ये वयामध्ये बदल होऊ शकतो का, कितीपर्यंत म्हणजे वय वाढवून देऊ शकतो, या सर्व गोष्टी आपल्याला आता या ठिकाणी पाहायच्या आहेत. ओके, पटापट पटापट बोलत चला, बरोबर आहे, पटापट बोलत चला बाळांनो. ओके, बघा लक्ष द्या, माझा आवाज वगैरे क्लिअर आहे का, आवाज वगैरे क्लिअर आहे का रे? यस, बघा लक्ष द्या. आता या ठिकाणी पाहत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, काय म्हणता येईल बघा लक्ष द्या. आज बरोबर आहे, आज झालेला मंत्रिमंडळ जे मंत्रिमंडळ आहे, ओके, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये बाळांनो काय झालं माहिती आहे का, तर तब्बल पंधरा हजार सहाशे एकतीस जागा काय झाल्या बाळांनो, तर या ठिकाणी मंजूर झालेल्या आहेत. काय झाल्यात मंजूर, आणि कोणत्याही क्षणाला या ठिकाणी ऍड पडण्याची शक्यता आहे, बरोबर आहे. आता राहिलाय प्रश्न काय माहिती आहे का, तर ऍड कधी येऊ शकते, तर आता ऍड कधी बी येण्याची शक्यता आहे, कधी बी, आज बी येऊ शकते, उद्या येऊ शकते आणि परवा येऊ शकते, बरोबर आहे. तर हे तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. बघा लक्ष द्या, आता या ठिकाणी बदल काय झाला बाळांनो बघा, जा आकडे जागा किती म्हणजे जागा जागाचा आकडा किती आहे, पंधरा हजार सहाशे एकतीस. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे बाळांनो, बरोबर आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कालखंडामध्ये जवळजवळ बघा अठरा एक एक सतरा हजार झाले का अठरा हजार तीन, आता ही जवळजवळ किती तर पंधरा सोळा हजाराची भरती होत आहे. आपल्यासाठी लय महत्वाची मोठी गोष्ट आहे, कळलं का. आता बघा लक्ष द्या, या ठिकाणी काय त्याच्यामध्ये बदल काय झाला बघा, दिनांक किती रे म्हणता येते बघा, दिनांक किती रे तर वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला, म्हणजे तब्बल किती फक्त पाच वाजता, बरोबर आहे. पाच किती रे तर महत्वाची गोष्ट पीएम, पाच पीएम म्हणजे आताच काय झालं बाळांनो माहिती आहे का, तर <clears throat> हा प्रस्ताव मंजूर, ह्या प्रस्ताव काय झाला बाळांनो पडलेला आहे, म्हणजे हा GR या ठिकाणी पडलेला आहे. ओके, आता राहतो प्रश्न काय बघा, याच्यामध्ये काय सांगितलं त्यांनी तर बघा, महाराष्ट्र पोलीस राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील दिनांक एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीस या कालावधीत रिक्त झालेले पद, म्हणजे बाळांनो बघा एका वर्षाचे रिक्त झालेले जेवढे पद आहेत तेवढे महत्वाची गोष्ट आहे बाळांनो, काय म्हणतायत तर हे भरती संदर्भात दिलेले आहेत, बरोबर आहे. मग आता हे काय कर काय यांनी काय राबवलंय बघा लक्ष द्यायचंय, दोन हजार पंचवीस कालावधीत रिक्त होणाऱ्या पदे भरण्यासाठी राज्य काय राबवण्यात येणाऱ्या पोलीस भरती प्रक्रियेत मान्यता देण्याबाबत प्रस्ताव दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या महत्वाची गोष्ट बैठकीमध्ये सादर करण्यात आला असून त्यामध्ये मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. म्हणजे यांची अगोदर एक बैठक झाली, पण आता काय झालं माहितीये का, हा बर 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 लोड घेऊ नका, लोड घेऊ नका, लिंक शेअर करा अगोदर संभा. ओके, तर या ठिकाणी हा बदल झालेला आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट दुसरी काय म्हणून माहिती आहे का, तर शासन निर्णय कोणता घेतला बघा आता. महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई व संवर्गातील एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीस या कालखंडातील रिक्त पद झालेले जेवढे रिक्त पद येतं, महत्वाची गोष्ट आहे, तेवढे काय करणार बाळांना माहिती आहे का, तर शासनाने दिनांक एक एक दोन हजार पंचवीस ते एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीत रिक्त होणारी पंधरा हजार सहाशे एकतीस, बघा कॉस्ट आकडा किती दिला बाळांनो, तर पंधरा हजार सहाशे एकतीस, काय म्हणते बघा, पंधरा हजार सहाशे एकतीस पद भरण्याकरिता उपलब्ध होणार आहेत. सदर पदांचे तपशील खालील प्रमाणे आहे. बघा म्हणजे लक्ष द्या, या ठिकाणी जर पाहिलं <clears throat> तर बघा पोलीस काय म्हणतात बघा, पोलीस शिपाईचे किती येत रे बघा या ठिकाणी बघा बाळांना, आता पद आणि याच्यामध्ये पद आणखी वाढण्याची शक्यता आहे. काय म्हणतोय मी, पद आणखी वाढण्याची शक्यता. आता का वाढते बघा लक्ष द्या, पोलीस शिपाई काय म्हणतोय बघा, पोलीस <clears throat> शिपाई, पोलीस शिपाईचे किती बाळांनो बघा पद किती दिले पोलीस शिपाईचे बारा हजार तीनशे नव्याण्णव दिले. किती, बारा हजार तीनशे नव्याण्णव पद दिलेले आहेत, बरोबर आहे. फार मोठा आकडा आहे बाळांनो, फार मोठा आहे. ओके, त्याच्यानंतर जर पाहिलं बघा पोलीस शिपाई चालक तीनशे किती येतं, तर तीनशे महत्वाची गोष्ट दोनशे चौतीस येतं. किती येतं, दोनशे चौतीस. चालक म्हणजे ड्रायव्हर, हा चालक म्हणजे ड्रायव्हर, बरोबर आहे. आता याच्यामध्ये बाळांनो वाढण्याची शक्यता आहे, कळलं का? हा कळलं का? याच्यामध्ये आणखी महत्वाची गोष्ट टाइम वाढण्याची शक्यता, म्हणजे याच्यामध्ये बाळांनो जर आपण पाहिलं जागा वाढण्याची शक्यता आहे. नंतर पाहिलं बघा बँड्समन किती येतं बघा लक्ष द्या, बँड्समनच्या जर पाहिलं तर तब्बल पंचवीस जागा दिल्या त्यांनी. किती दिल्यात, पंचवीस जागा. पण बाळांनो बघा याच्यामध्ये टब जागा वाढण्याची पुन्हा एक शक्यता आहे. का शक्यता आहे माहिती आहे का, तर हे दोन हजार तेवीस असेल, दोन हजार चोवीस असेल, बरोबर आहे, बावीस तेवीस चोवीस या तीनही वर्ष ते पद भर बावीसला भरले होते पण ते अंशतः होते, पण चोवीस तेवीस आणि चोवीसला भरले गेले नाहीत पद, म्हणून हे भरत इथं पद वाढण्याची शक्यता आहे बँड्समॅनच्या, बरोबर आहे. नंतर बघा सशस्त्र पोलीस एस आर पीच्या दोन हजार नऊशे त्र्याण्णव, दोन हजार नऊशे त्र्याण्णव जागा कशाच्या बाळांनो, एस आर पी एफच्या, बरोबर आहे. एस आर पी एफच्या किती येतात, तर दोन हजार नऊशे त्र्याण्णव जागा, हेही वाढण्याची शक्यता आहे. म्हणून मी बोललो ते खरं होतं, मी म्हणलं तुम्हाला काळजी पाहिजे, मी तुम्हाला लास्ट पर्यंत सांगतो, माझ्या मागचे व्हिडिओ बघा बाळांनो, पंधरा हजार पाचशे प्लस जागा राहतील, बरोबर आहे. आणि आणखी सांगतो सतरा हजार जागा होतील, कळालं किती होतील, सतरा हजार, शंभर टक्के. बघा लक्ष द्या, या ठिकाणी जर पाहिलं तर कारागृह शिपाई, की कारागृह शिपाई किती येतं, तर पाचशे ऐंशी येतं. किती येतं, पाचशे ऐंशी. कारागृह म्हणजे काय रे पोरांनो, तर जेल पोलीस म्हणजे तब्बल एवढा. आणि हा टोटल आकडा जर पाहिला की ते पंधरा हजार सहाशे एकतीस आहे. किती आहे, पंधरा हजार सहाशे एकतीस पदांचा एवढा मोठा आकडा या ठिकाणी भरवला जाणार आहे, कळालं का? आता बघा याच्यामध्ये आणखी एक बदल काय झाला बघा लक्ष द्या. आता वित्तीय काय म्हणता येईल बाळांनो, बघा लक्ष द्या, वित्तीय विभागा वित्तीय विभागाच्या संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक तीस नऊ दोन हजार बावीस रोजच्या शासनाच्या निर्णयानुसार प्रशासकीय विभागाने सुधारित सुधारित आकृती अंतिम मंजुरी केली आहे. अशा प्र, अशा प्रशासकीय विभागातील सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त असलेल्या पदांची पन्नास टक्के जागा भरण्यास अनुमती देण्यात आलेली आहे. म्हणजे बाळा तुम्ही जर पोलीस भरती करत नसाल तर याच्यामध्ये आणखी ज्या सरळ सेवेमध्ये भरत्या येतात, जसं की बघा आपण तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, एस टी महामंडळ असतील, बरं इरिगेशन असेल, याही पदांसाठी पन्नास टक्के मंजुरी देण्यात आलेली आहे. ओके, त्याच्यानंतर बाळांनो बघा यामध्ये जर पाहिलं आपण तर शंभर टक्के पोलीस भरती करून घ्यायची रिक्त आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर जर पाहिलं तर महत्वाची गोष्ट बघा बाळांनो या ठिकाणी जर पाहिलं बघा काय म्हणते ते, सन दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस मध्ये संबंधित पदांची विविध कमाल कमाल मर्यादा कमाल मर्यादा ओलांडलेल्या आहे. म्हणजे बघा हे सगळ्यात महत्वाचं आहे. काय म्हणते बघा, दोन हजार बावीस तेवीस मध्ये संबंधित पदांची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या आहे. म्हणजे तुमचं वय जर वाढलं असेल तुम्हाला एक चान्स आणखी दिला. किती दिलेला बाळांनो या ठिकाणी एक चान्स तुम्हाला आणखी देण्यात आलेला आहे. कळलं का? हा, बोनाफाईड जन्म नाही बाळा, बोनाफाईड जन्म दाखला दे तुला कुठं घरी चालत असेल याचे डॉक्युमेंट्स काय लागते मी तुला सांगतो, लोड घेऊ नको, बघ लक्ष द्या. यानंतर बाळांनो बघा, उमेदवारांना एक वेळेची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेमध्ये आवेदन अर्ज सादर करण्यात पात्र ठरणार आहेत. म्हणजे तुझं वय जर कोणती कॅटेगरी असेल तर तू पात्र होऊ शकतो, आणखी एक तुला चान्स देण्यात येणार आहे. ओके, नंतर बाळांनो बघा, प्रस्तुत भरती प्रक्रियेसाठी या पूर्वीच्या पोलीस शिपाई भरतीप्रमाणे खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना किती, तर बघा तुम्ही जर ओपन मध्ये येत असाल तर तुम्हाला जी आर तुम्हाला हे कितीचं आहे बाळा, चलन कितीचं आहे, चलन आहे बाळांनो चारशे पन्नास रुपयाचं ओपन मध्ये. आणि तुम्ही एस सी एस टी असताल, बरोबर, एस सी एस टी कॅटेगरीतले तुम्हाला तीनशे पन्नास रुपयाचं काय बाळांनो चालन भरावं लागणार आहे. कळलं का? ही तुमची महत्वाची गोष्ट नवीन अपडेट राहणार आहे, बरोबर आहे. आता राहतो प्रश्न बाळांनो बघा, तुम्हाला डॉक्युमेंट्स काय पाहिजे तर बघा लक्ष द्या, तुम्हाला कास्ट पाहिजे, बरोबर आहे, काय पाहिजे, कास्ट पाहिजे. त्याच्यानंतर दहावीचं काय पाहिजे बाळांनो माहिती आहे का, सनद पाहिजे. त्याच्यानंतर काय मार्कशीट बी पाहिजे. ओके, त्याच्यानंतर बाळांनो बघा कास्ट दहावीची सनद मार्कशीट पाहिजे. त्याच्यानंतर तुझा आधार कार्ड पाहिजे, काय पाहिजे, आधार कार्डवर तुझा नंबर चुकलेला नाही पाहिजे. त्याच्यानंतर तुझी जन्मतारीख काय मध्ये बाळांनो बघा मी, तुझी काय पाहिजे तर महत्वाची गोष्ट आहे जन्मतारीख तुला या ठिकाणी ला पाहिजे, बरोबर आहे. म्हणजे अं, जन्मतारीख चेंज नाही पाहिजे. त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट बाळांनो टी सी लागत नसते, हा कळलं का. नंतर तुझं कास्ट झालं, त्याच्यानंतर तुला नॅशनॅलिटी लागते, काय नॅशनल लागते नॅशनॅलिटी, किंवा तुला डोमासेल बी लागतो, काय लागतो बाळांनो तुला डोमासेलही या ठिकाणी लागत असतो. हे तुला सगळे म्हणजे हे मॅजॉरिटी एवढे तुला डॉक्युमेंट्स गरजेचे आहेत, कळलं का. याच्यामध्ये आणखी काय पाहिजे बाळांनो माहिती आहे का तुम्हाला, तर महत्वाची गोष्ट आहे तुला सहा ते सात फोटो या ठिकाणी लागणार आहेत, कळलं का. फॉर्म भरताना दोन आणि तिथं तुला दोन लागणार आहेत, दोन चार लागणार आहेत, कळलं का. ह्या एवढे डॉक्युमेंट तुझे क्लिअर पाहिजे, पाच सात डॉक्युमेंट्स आहेत, याच्या व्यतिरिक्त तुला काय लागत नाही. कास्ट असेल तर कास्ट पाहिजे, दहावीची मार्कशीट सनद पाहिजे, आधार कार्ड पाहिजे, त्याच्यानंतर तुला जन्माचा पुरावा म्हणजे आधार कार्डवर देऊ शकतो, जो नॅशनॅलिटी लागेल, डोमासेल लागेल. ओके, आता याच्यामध्ये आणखी काय लागेल माहिती आहे का, तर महत्वाची गोष्ट म्हणून आपण जर पाहिलं तर तुझं पॅन कार्ड लागेल. काय लागेल म्हणून तुला पॅन बी लागेल, त्याच्यानंतर तुझं ड्रायव्हिंग लायसन बी लागेल. काय ड्रायव्हिंग लायसन, हे सर्व तुला डॉक्युमेंट्स रेडी ठेवावं लागणार आहेत. कोणत्याही क्षणाला ऍड पडू शकते. तू जर गावाकडे असशील नसशील तर हे सगळं लक्षात ठेव, बरोबर. डोमासेल लागत असतो, नॅशनॅलिटी लागते, कळलं का? येस, एवढ्या गोष्टी तुला लागणार आहेत, बरोबर आहे का? हा, एवढ्या गोष्टी अशी तुझ्याकडे तर तू कधीही फॉर्म भरू शकतोस आणि पात्र होऊ शकतोस, बरोबर आहे. जशी पुन्हा अपडेट येईल तशी मी तुला सांगणारच आहे, बरोबर आहे. हे डबल एकदा व्हिडिओ बघ, काय अपडेट आली. तुला टेलिग्राम चॅनल आहे Kiran Ambure Sir, यालाही जॉईन होय. आणि महत्वाची गोष्ट आहे, तुला अडचण आली भविष्यामध्ये कधी बी तर हा माझा नंबर आहे eight four eight three eight one five nine आणि फोर टू, बरोबर आहे. म्हणून बघा, ग्राउंड जरी पन्नास मार्काचा असेल तर पेपर शंभर मार्काचा आहे, कळलं का? आणि जागा जरी पंधरा हजार सहाशे एकतीस असतील तर फॉर्म येणार आहेत वीस लाख फॉर्म येणार आहेत. किती येणार आहेत? वीस लाख. लवकरच आपल्याकडे बाळांनो चालू घडामोडीची आपल्या काय करायची तर टेस्ट सिरीज ते आपल्याला चालू घडामोडीची सिरीज पीवायक्यू सिरीज चालू करायची आहे, कळलं का? या गोष्टी तुला माहित असणं गरजेचं आहे. यस, बरोबर आहे. चला, काय म्हणते डोमासेल जुने चालेल का? डोमासेल बाळांनो, डोमासेलचा बाळांनो लक्ष द्यायचंय. डोमासेल तीन ते चार महिने चालतो. डोमासेल कडे एवढी मोठी प्रोसिजर नसते, कळलं का? सर एस आर पी एफ ची भरती करता येणार का मग? एकोणीसशे त्र्याण्णव एकोणीसशे त्र्याण्णव मला माझ्याहून बाबा मोठा आहेस तू बाळा निलेश, त्र्याण्णव मला तुझी कॅटेगरी कोणती येते? कॅटेगरी तुझी कॅटेगरी कोणती आहे? एस टी असेल देता येईल बाबा. कॅटेगरी सांग निलेश, कॅटेगरी तुझी. ओबीसी गर्ल उंची किती लागते? एकशे अठ्ठावन्न सत्तावन्न. हर्षल आला, हर्षल आमचा हर्षल जळगावून. बरं मित्राचं आहे का तुला? बरं मित्राचं टेन्शन आहे बाळा, बरं लोड घेऊ नको, जमते. हा ओके, नमस्कार सुमित. चला ओके, चालेल, आपण या ठिकाणी थांबूया. सर चालक लर्निंगवर फॉर्म भरता येईल का? जमतंय, लर्निंगवर जमतं, पण तू भरती म्हणजे तुला तिथं डॉक्युमेंट करताना तुला मेन लायसन पाहिजे. जाहिरात बनवून बघा, जाहिरात ऑगस्ट सप्टेंबर ऑगस्ट सप्टेंबरच्या एंडिंगला ऑक्टोबरच्या फर्स्ट वीक पर्यंत येऊ शकते. ऑक्टोबरच्या पंधरा तारीख ऑगस्ट सप्टेंबरच्या लास्ट वीकला येऊ शकते. हा लास्ट पुढच्या महिन्याच्या लास्ट वीकला येऊ शकते ऍड, शंभर टक्के मायच्या येऊ शकते. चालेल, आपण या ठिकाणी थांबूया. पण तब्येत ठीक नाहीये, आज संध्याकाळचे लेक्चर जमणार नाही घेता, गळ्याला थोडं इन्फेक्शन झालंय. ओके, हा तर ती बायको ओरडायली तिकून, घरचे ओरडायले घेऊ नका, मग थोडा आराम करा. इन्फेक्शन झालं गळ्यात थोडा हे झालं, त्याच्यामुळे आपण संध्याकाळचे लेक्चर जर तो वाटलं बरं तर घेऊया, नाही तर मग कॅन्सल करूया. ओके चालेल, ठीक आहे. शुभेच्छा सर्वांना.
ऍड आली बरं, आता जागा झाल्या. आता कोणत्या क्षणाला ऍड पाहिजे, कोणत्या क्षणाला?